sindhudurg नंतर आता रत्नागिरीतही बॅनर वॉर पाहायला मिळत आहे. मंत्री उदय सामंत यांच्या रत्नागिरीतील पाली गावात भाजपचे बॅनर लागले आहेत. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात सुद्धा बॅनर लागलेले आहेत. बाप बाप होता है, झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला आता है अशा आशयाचे बॅनर आज कणकवलीत सुद्धा लागलेले आहेत. कणकवलीतल्या बॅनरचे पडसाद रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात आता पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तळ कोकणात महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष आता पाहायला मिळतोय. दोन दिवसापूर्वी कणकवलीतील शिवसेनेच्या कार्यालयासमोर उदय सामंत आणि किरण सामंत यांचे वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचे बॅनर लागले होते. या बॅनरना रत्नागिरीतील पाली येथील उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या होमपिचवरतीच अर्थातच घरासमोर आता नवीन बॅनर लावून भाजपने सामंत बंधूंना करारा जबाब दिल्याचं सध्या बोललं जात आहे.
मला एकच सांगावंसं वाटतंय की आज बॅनरवार जो चालला आहे तर भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांचं हे एकच संघ उदाहरण आहे आणि याच्यामध्ये महायुतीचा मध्ये कोणतरी खडा टाकण्याचा प्रयत्न करत आहे. या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सन्माननीय राणेसाहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांची प्रचंड ताकद आहे, भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की खडा टाकण्याचा हा प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षाची या मतदारसंघामध्ये चांगलं वलय आहे आणि ताकद आहे, त्यामुळे कोणी जरी बॅनर लावलं तरीसुद्धा ताकद ती खेचून भारतीय जनता पक्षच घेऊ शकतो.
वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा कणकवलीत पहिल्या बॅनर लावण्यात आला. बॅनरवरती उदय सामंत, किरण सामंत यांचा फोटो होता. कणकवली शिवसेना शाखेबरोबर लागलेला हा बॅनर नेमका कोणाला इशारा देण्यासाठी याबाबत उलटसुलट चर्चा होती. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिंदे गटात कुरबुरी सुरू झाली होती. सामंत बंधूंवरती आरोपही झाले. त्यातूनच हा बॅनर लावून राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा होती. संपूर्ण जिल्ह्यात या बॅनरची चर्चा झाली. या बॅनरनंतर भाजपने प्रतिहल्ला करत बॅनरनेच उत्तर दिले. यावर शिंदे गटाचे मालवण तालुका प्रमुख तथा ज्येष्ठ नेते राजा गावकर यांनी ही बॅनरबाजी म्हणजे युतीत खडा टाकण्याचा प्रयत्न असल्याचा पलटवार भाजपवरती केलाय.
हे जे काही बॅनर युद्ध चाललेलं आहे हा निव्वळ युतीमध्ये बिघाड आणण्याचं काम आहे. सुरुवात आमच्या काही कार्यकर्त्यांनी केली असेल त्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही, कारण हे सगळं वरिष्ठ पातळीवरती प्रकरण गेलेलं आहे. त्याच्यामुळे या त्या बाबतीतला निर्णय हा वरिष्ठ पातळीवरती <clears throat> नेते मंडळींचा राहील. आणि <clears throat> जे, जे जोपर्यंत आम्हाला ते सांगत नाहीत की युती तोडण्याचा म्हणजे तोडली किंवा काय असेल तोपर्यंत आम्ही युतीनेच काम करणार. आगामी येणाऱ्या सगळ्या निवडणुका युतीने लढवणार आहोत. आता हे बॅनर युद्ध जे काही चालू झालं आणि हे ज्यांनी चालू केलं त्यांच्या मनात काय असेल किंवा त्यांना कोणी वरिष्ठांनी सांगितलं असेल तर ते काय माहिती नाही, पण जे काय चाललंय हे साफ चुकीचं चाललेलं आहे. आम्हाला युती तोडण्यामध्ये कोणताही रस नाही आहे आणि युती आम्ही तोडू इच्छित नाही. कार्यकर्ते म्हणून आम्ही युतीनेच येणाऱ्या सगळ्या निवडणुका लढवणार.